नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
नमस्कार, आपण बघत आहोत LOKSANDESH NEWS चॅनल. आपल्यासोबत आहे भाजपचे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी. आपण त्यांना विचारूया की विजयी उत्सव आपण कसा साजरा करणार आहोत. महेंद्रभाई, कसा साजरा करणार आहोत आपण?
विजय उत्सव हा केवळ भारतीय जनता पार्टीचा नाही तर महायुतीचा आहे, परंतु यामध्ये सगळ्यात मोठा जो सहभाग आहे तो भारतीय जनता पार्टीचा आहे. भारतीय जनता पार्टी नेहमीच चांगलं कार्य केलं, त्याची पावती आज महाराष्ट्राने दिली आहे. प्रत्येक प्रदेश त्याची पावती देत आहे. लाडकी बहीण योजना असो, कारण बहिणीला पण भावाचा मान सन्मान ठेवणं गरजेचं होतं, त्यामुळे आज सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी ठरलेला आहे, महायुती ठरलेला आहे. आणि पुन्हा महायुतीचं सरकार येईल, पुन्हा आनंदात वातावरण राहील आणि पुन्हा भारतामध्ये रामराज्य नांदेल याची आम्ही ग्वाही देतो. भारतीय जनता पार्टी नेहमीच चांगल्या कार्यासाठी अग्रणीय राहिलेले आहेत, इथून पुढे देखील अग्रणी राहतील आणि कायम भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य जनतेला सर्वांना बरोबर घेऊन चालणारा पक्ष म्हणून आहे आणि ती त्याच पद्धतीने काम करेल अशी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने ग्वाही देतो.
भारतीय जनता पार्टीचा.
संदीप, जसं महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता आलेली आहे, तशी झारखंडमध्ये काहीशी थोडी पिछेहाट झालेली, त्याबद्दल काय सांगताल?
बघा, प्रत्येक ठिकाणची समीकरणं जे आहेत ते वेगळे असतात. झारखंडमध्ये थोडं झारखंड मुक्ती मोर्चाच्या बाजूने कल आत्ता दिसतोय, पण अजून फायनल निकाल आलेले नाहीये, तर तिथे आम्हाला पूर्णपणे विजयाची खात्री आहे. निश्चित तिथे निसटता पराभव का होणार झारखंड मुक्ती मोर्चाचा होईल आणि तिथेही भारतीय जनता पक्ष सरकार स्थापन करेल.
थोडा वेळ अगोदर संजय राऊत प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगत होते की एकनाथ शिंदे, अजित पवारांना एवढे एवढे सीट भेटणं अशक्य आहे, ते त्याबद्दल काय?
कोणते वाचाळवीर संजय राऊत, जे निवडणुकीच्या 4 दिवसाआधी ज्यांनी व्यापाऱ्यांवर काही म्हणजे कशा टिप्पणी केल्या होत्या, त्या माणसाला टिप्पणी काय करायची, फक्त माईक हातात आला का काहीतरी बोलायचं म्हणून बोलतो. व्यापाऱ्यांना चोर म्हणणारा माणूस, व्यापाऱ्यांना लाचखोर म्हणणारा माणूस, भेसळ करता असं म्हणणारा माणूस. आता त्यांचे जे मालक आहे तेही व्यापारीच आहे ना, का उद्धव ठाकरेचा दुसरा काही व्यापार व्यवसाय, दुसरं काही कुठून पैसे येतात त्यांना, खंडणी वगैरे घेत नाही ना, तेही व्यापारीच आहेत ना. मग म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरेलाही चोर म्हटलं का? आणि आज तर संजय राऊतची प्रतिक्रिया ऐकायची अख्ख्या महाराष्ट्राला एकदम कुतूहल असेल का कधी ते कॅमेऱ्यासमोर येतील आणि कधी प्रतिक्रिया देतील.
आपण काँग्रेसची बाबतीत घेऊया. काँग्रेसमध्ये जसं बाळासाहेब शिवणकर म्हणता, विजय वडेट्टीवार, माणिकराव ठाकरे सगळे पिछे आले, त्याबद्दल काय सांगता?
काँग्रेसचे जेवढेही शीर्ष नेतृत्व आहे, मग ते बाळासाहेब थोरात असतील, विजय वडेट्टीवार असतील, माणिकराव ठाकरे असतील, एवढंच नाही तर देशमुख बंधू लातूरमध्ये दोन्ही देशमुख बंधू सुद्धा पिछाडीवर आहे. तर काँग्रेस हा खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीत काँग्रेस आणि उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे, हे दोन्ही पक्ष संपलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या क्षितिजावर एक नवीन नेतृत्व एकनाथ शिंदेच्या रूपाने अधोरेखित झालेलं आहे.
तर तुम्हाला काय म्हणायचं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे काय भाजपमध्ये येणार असं तुम्हाला दिसतंय?
नाही, ह्याबद्दल माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी काही बोलणं चुकीचं ठरेल, पण आत्ताच आमच्या आदरणीय चंद्रकांतदादा पाटीलची मी एक प्रतिक्रिया ऐकली का जर उद्धव ठाकरे आले तर निश्चित त्यांनाही घेतलं जाईल असं चंद्रकांत दादांची एक प्रतिक्रिया मी आता ऐकली आहे. मी त्याच्यावर काही भाष्य करणं योग्य नाही.
पुण्यात महायुतीच्या 8 पैकी 8च्या 8 जागा जिंकण्याच्या स्थितीवर दिसत आहे, त्याबद्दल काय सांगा?
आठीची अटी नाही, मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये सगळ्याच निवडून यायला पाहिजे. आता ह्या ज्या काही 2-3 किंवा ज्या काही जागा कमी पडतील त्या कमी कशा पडल्या याचं देखील आम्ही आत्मचिंतन करू. कारण आम्ही जे 100% उमेदवार उभा केलेले पक्षाने महायुतीने ते 100% येण्याच्या परिस्थितीत होती. ठीक आहे, आता तो कुठं हार कुठं जीत होती, परंतु भारतीय जनता पार्टीला महायुतीला जे आज मोठं एवढं मोठं आज समाजाचा म्हणा किंवा जो आज जनतेने पाठिंबा दिला आहे तो पाठिंबा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि महायुतीच्या सगळ्यात जास्त जागा येतील आणि कायम ह्या अशाच जागा पूर्ण भारत देशामध्ये राहतील.
तर हे होते आपल्यासोबत महेंद्र संदेशा आणि संदीपभाई भंडारी, भाजपचे कार्यकर्ते. पारस मोथा, लोकसंदेश.